एन जी ओ आणि एक घो लग्न जाऊन बायलेक सोडून बायलेचे डावरीक लागून तिका पहिली सकले तिचे भांगर घेऊन गेलो आणि वयल्यान तिका मार दपट केले लिफोन रावलो आणि तिचे आणि सासूमायचे फोटू फोटो बायलेचे आणि बायलेचे आवयचे फोटू व्हायरल करून ही दोगांय धंदो करता जो बिझनेस करता असले म्हणून त्यांचे फोटो घालून ना बेश्टे नाव हो पिट्यार करता म्हणजे आणि लोकांक सांगू सोडता काय बायले कित्याक सोडला खबर हा सगळं करता म्हणून असले सगळ्या करून तुम्ही आयका ती बायल किती सांगता ही सांगून गेलो बांधले म्हाका आणि सगळे गोल्ड माझी ज्वेलरी सगळे घेऊन गेलो पैसे घेतले मम्मी कडल्यान आणि डावरी डिमांड करताल एव्हरी लागलो मारपी फॅमिली सुद्धा टॉर्चर बिकॉज हा मनी दिनासले म्हणून तिका आणि एव्हरी फॅमिलीचं हेड चालू असले खूप लागलो तो माझे आणि एक दीस माझा सोडून डायरेक्ट गेलो सगळे पैसे बीन घेऊन हायन कंप्लेन घातली म्हणून त्यांनी माझे सगळे व्हायरल केले फोटोज अननेसिसरी सगळे फोटोज त्यांनी के व्हायरल केला आणि अजून अकाउंट असा म्हणून हाय कंप्लेन अगेन केली म्हणून त्यानी परत मम्मीचो अकाउंट केला सगळे मम्मीचे बुरशे बुरशे फोटोज घातले आणि असे हा मला ब्लॅकमेल करता तो आता तो पहले शादी करने से पहले तो मैसेज डाला कि तुम शादी नहीं करोगे तो तुम्हारा वीडियो में वायरल करेगा और वो लड़की मजबूर होकर उसे शादी भी किया उसे संबंध भी मनाई शादी आठ दिन की हुई थी और दस पंद्रह दिन में ही लड़का उसको मार पीट के गोल्ड सब लेकर गया है लड़की घर में बेहोश पड़ी थी पुलिस ने घर से निकाला था लड़की को उन्हें मारपीट में फोन करके बुलाया था उसके बाद हम लोगों ने पुलिस मदद को समझाने के लिए घर पर गए लड़की के ससुराल वाले को घर पर हम गए तो उसकी लड़के के माँ बाप ने उसकी लड़की को माँ को बहुत मारा मारा पीटा और उसकी मंगल सूत्र था पच्चीस ग्राम का था उसका उसका बिल वगैरह सब है वो सब तोड़ के आधा ले लिए आधा भाग छोड़ा है हम उसकी से हम पुलिस स्टेशन में हम रेगुलर ला रहे हैं पर हम लोग को कोई सुनवाई अभी नहीं हो रहा है पुलिस कानून से हमको यही निवेदन है कि वो लड़के की इंसाफ दिया जाए बस हमारा यही मांग है जो लड़के दो गुनाए मिलने चाहिए। अगर पति क्राइम करता है तो को पती मिलती है हा क्राइम किया ऐकले ना तुम्ही की कशा रीतीने त्याने घरात घेषून टिका उडव तिका सोडून तो पळून गेलो आणि त्याची आवयो तो बापू आणि काही बशे बुरशे हात करून माझ्या चेड्या फुड्यात तुका जाता हे जाता ते जात असले नका झाले ख उलयता काही आणि असे करून त्या चोडवाक टॉचर केला अरे लग्न झाली बायल म्हणून तू आता तिचे फोटो व्हायरल करता कित्याक त्याने डावली ना म्हणून आणि पोलीस कंप्लेन केल्या म्हणून बरे तज त्याने कंप्लेन केली म्हणून त्याच्या आवयचं परत आवयचे हे जे व्हिडिओ हे केला आणि तो व्हायरल करता आम्ही सकाळी खरं म्हणजे गेली थंयसरूय ऑलरेडी कंप्लेन ज्ञाली असा आणि सायबरच्या पी आयकडे आमकां मेळुना तो दुसरी पी आय असली ती मेळ् ती बी सांगला आमकां की आपण पळयता म्हणून आणि तेजेर कारवाई करता म्हणून दुसरे आता हंगासल्या पी आय विजय सुद्दां सांगला की आपण हाडटा आणि ते जर किती आहात ते आपण कावरी कर कारवाई करता म्हणून ते जर माझ्या पतान बायलेचे असे फोटो नाका झाले व्हायरल करता बायलेचे करता ससुमायचे करता म्हणून ते जर ती एक त्याका बायलांक त्यांना धंद्यात लायता असे म्हणून ती एक एफ आय आर जाऊ नये बी एफ आय आर जाऊ नये आणि कडक कारवाई जाऊ नये असं बोध जर करपाक लागलो आणि भुरग्यात भुरग्यांक जर तुम्ही असे लग्न करून अशा रीतीने टॉर्चर करता जे तुमच्यान आणि उरलं किती म्हणजे कायदो सगळं भाजून खाप तुम्हाला खबर असा कारवाई सारखी जायनासल्या कारणात बलांचं नवऱ्या त्यांचे कोण करता म्हणून हे पी आयक सांगला पी आयक सांगला आपण हाडा त्याचे एफ आय आर करता आणि त्या भरून उडयता म्हणून पळया आता कित प्रयत्न करू आता हे करता खबर असा की हा फोंड्याच्या पी आन ज्यांना जेव्हा आम्ही त्याचेकडे येथे आम्हाला न्याय दिल्लो असा पण आम्ही वड हून येल्या अपेक्षेत की आमचे ह्या केशी बद्दल आमकां खरंच आणि ह्या भरग्यात न्याय असे भुरग्यांक लग्न जाऊन त्यांना त्रास करून भांगर मेळना म्हणून जावं त्यांची डावरी मेळना म्हणून अशा रितीन टॉर्चर करप आणि बैल आणि कोणा वांगडा गेली हेज्या वांगडा गेली तेज्या वांगडा गेली संमत आता हे असा ते असा म्हणून त्यांना जिथे मारप हेच सध्या चललेले आसा म्हणून आमची रिक्वेस्ट आहे की हेजे व्यवस्थित कारवाई जाय लड़की में कभी कभी डिप्रेशन में आ जाती है ऐसे नहीं कि वो सुसाइड करने से मजबूर हो जा रही है हम लोग रात दिन लेकर उसको लड़की के लेके हम परेशान रहते हैं हर दिन वो खाना ठीक से नहीं खो पाते सम्झा, हैं नहीं सो पाती है हम लोग समझा समझा कर उसके लड़की को हम लोग कैसे भी कर, कर, कर उस लड़की को जिंदा रखते उसके आगे पीछे उसको अकेला हम नहीं छोड़ते हैं तो कई लड़की कर न ले हर दिन हर वक्त उसी बारे में सोचती है वो लडकी तिने नो घोवांशे केला म्हणून ते सुसाईड करत गेले आणि म्हणूनच त्याच्या आत्यान ती केस आमच्या हातून के एन जी ओन घातले ते इतले लहान वयाचे भुरगे 15 दिस लग्न जन जर त्याचे अत्याचार जाता आणि उल्ला किती ते स्सईड केला इवन पी आयन सुद्धा त्याची पिशापणा करणा का आपल्याक जाता त्या प्रवीण आपण त्याचे कारवाई करतो डोमेस्टिक व्हायन्स मेंटेनन्स डावरी सगळे तिचे केस घालता आपण भिवची गरज ना असे म्हटलेले आहे एक और मेरे निवेदन है पुलिस कानून का कि जो मारपीट में जो वीडियो वायरल हुआ है और हम लोग वीडियो बनाया है मेरा यही निवेदन है कि वो वीडियो आप ध्यान से देखिए उस वीडियो में उधर वो लड़की के औरत लड़के को माँ को हाथ काटता है वो खुद हाथ काट के पुलिस स्टेशन में आई है क्योंकि मारते समय नाइटी में वो लड़ाई झगड़ा किया है पुलिस स्टेशन में भाग के आई है सूट सलवार लिए और वीडियो में देखिए आपने किधर हाथ नहीं कटाया पुलिस स्टेशन में आके बोली हमको मारा इतने इतने घटिया धा, उसकी माँ बाप लगा रहे हैं ऑपरेशन और वो और लड़के के बाप बोलता है कि हमारा पुलिस कुछ नहीं करेगा हमारा पुलिस हमारे जेल में रहता है ऐसा ही तो उसका बाप बोलता है हमको जीता है और आणि आम्ही सांगतले त्या चूर करून की किया एक तर त्याने कारण नसताना सगळे हे केले असा एफ आय आर गर जाती गरज असा ती हे सांगला आपण व्यवस्थित किती ते कारवाई करतो आणि हे कर त्याच्या पहिली हा सांगला की डोमेस्टिक वायलेंस केस मेंटेनन्स गावरी सगळे त्यांचे केस घालत गरज ती ते, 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 ते ना। आता ती सांगता ती पळणार आपणच हात कापतात आणि येतात आणि त्यांच्यानी कापला म्हणतात तिका दाखव म्हणून सांग आशी आशिपोशी जर काहीतरी कॅमेरा असतात तिने दाखवचे उसके बेटे फोन झाडे हातखाली ते चोडवाक त्रास करता पंधरा दिसत चोडवाक घरांसुद्धा मी वेगळे राहता म्हणून थंड मारून तो वय सगळे भांगर बिंगर घेऊन वय असले चाललेले असा किया तो त्याचेकडे लग्न झाला कारण एकूण ती रेप केस होतली म्हणून तो लग्न जालो, आणि आता तो असले सगळे नाटक कर लावतो सगळ्यात पहिली त्याच्यात डॉमेस्टिक व्हायन्स केस घालव्यांचे मेर घोवांचे आवईचे आणि दुसरे मेंटेनन्स भांगर घालपास वरून त्यां आणि तो लग्न झालं त्याच दिसा तो सांगताल तू आव आव बाच्याकडे आसा तू डबल बेडरूम फ्लॅट मां कार मा तो त्याचा सांगतालो असले सगळे त्याचेकडे सगळे हे असा ते सांगतले माझी कोर्टात बिटने त्या बाबतीत ती केस तशी जाय कित्याक ह्यो केशी पळय आसा चा चा ते सिरियस घेवपाची गरज असा कितें करतात की बायलेकूच मारतात आणि वयतात अशें आमच्या आतां दोन तीनकडे असे बायलेचो खून जाल्लो असा तुम्ही पळयता आणि हेकाच लागून आम्ही मागतात आमच्या फोड्याच्या पी आय कडे की हजेर व्यवस्थित कारवाई करची थँक्यू मॅडम